नमस्कार. आज आपल्या आस्क वृद्धाश्रम अनाथाश्रम या जागेवरती आपण सांभाळत असलेले बेवारस आजी आजोबा जे पुणे शहर पोलिसांकडनं आणि ससून हॉस्पिटलमधनं वैद्यकीय अधीक्षक कार्यालय यांच्याकडनं आपल्याकडे बेवारस आजी आजोबा दाखल होत असतात. तर यांना आवश्यकता असलेली अन्नधान्याची गरज असते. तर मी पोस्ट केली होती की आम्हाला अन्नधान्याची आवश्यकता आहे आणि केवळ ते आता 15 दिवस पुरेल, एक महिना पुरेल एवढंच आहे. त्याप्रमाणे ही पोस्ट जशी नागरिकांपर्यंत पोचली, जशी दानशूरांपर्यंत तशी पोचली, तशीच पोलिसांपर्यंत देखील, पुणे शहर पोलिसांपर्यंत देखील पोचली. या जागेवरती आपल्याला विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी असलेल्या सुधा चौधरी मॅडम यांनी आपल्याला आज हे अन्नधान्य दिलेलं आहे. आम्ही त्यांचे आस्क वृद्धाश्रम अनाथ आश्रमच्या वतीने, परिवाराच्या वतीने त्यांचा आम्ही आभार व्यक्त करणार आहे. आणि मी विनंती पुन्हा करणार आहे की आपल्या आजी आजोबांना अन्नधान्याची आवश्यकता आहे, तसे कपड्यांची देखील आवश्यकता आहे, तर आपण आम्हाला ते देऊन सहकार्य करावं. सुधा चौधरी पोलीस अधिकारी विश्रांतवाडी यांचे देखील या जागेवरती पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि पुणे शहर पोलिसांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.